बोलायचे अजून मला, तुम्ही सूचना देऊन घ्या.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जोरात बोला. हे पहा, आजचा जो पर्वकाळ आहे हा गीता जयंती आणि एकादशी आहे आणि आपण महाराष्ट्रातून ख्यातनाम सुप्रसिद्ध, जे महाराष्ट्राला झी टॉकीजला मनमंदिराला खूप प्रसिद्ध कीर्तनकारांच्या मांदियाळीतले महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, आद्य माझे गुरुस्थानी असणारे शिवचरित्रकार, आमच्यासाठी माऊली, पण त्यांचं नाव मधुकर माऊली वडगावकर. माऊलींना बोलवण्याचं कारण एकच होतं, 3 वर्षापासून तारीख बसत नव्हती की गीता जयंती सोनू शक्य नाही होणार. म्हटलं आमचे दत्तात्रय प्रभूंचं आगमन झालंय आणि तुम्हाला ही गिरडा गावातली आजची कीर्तनाची सेवा घ्यावीच लागेल. गेल्या 8 महिन्याच्या अगोदर ही सेवा देऊन मी विनंती करत होतो की माऊली तुम्हाला यावं लागेल. माऊलींनी त्या शब्दाला होकार दिला आणि माझ्या पूर्वेकडून तर उत्तराच्या दिशेने जात असताना गिरणेच्या तीरावरच्या या गिरड गावावरती माऊलींचं आज आगमन झालं आणि त्या आगमनाचे आपण सर्व लाभार्थी होत असताना माऊलींचं स्वागत तुमच्या टाळ्यांच्या गजरांनी जोरात झालं पाहिजे. काळाची गरज म्हणून आपण रोज वक्ते असे आणतो की वेगवेगळ्या विषयांवरती बोलतात. आज गीता जयंती आहे आणि गीता किती महत्वाची आहे. अरे गीता आपला श्वास आहे, गीता आपला प्राण आहे. गीता म्हणजे जेवढी आपली आई घरात आपल्याला हवीशी वाटते तसं हिंदुस्थान टिकला पाहिजे, तसा घराघरातल्या प्रत्येक लेकराच्या डोक्यात आपली गीता आली पाहिजे. म्हणून आवर्जून आजच्या तिथीला माऊलींना मी बोलवलं. माऊली तुम्ही माझ्या गिरड नगरीत आलात. मी संपूर्ण श्री गुरुदत्त भजनी मंडळ, सप्ताह मंडळ आणि संपूर्ण गिरड ग्रामवासियांकडून मी तुमचे आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो की तुम्ही सदैव असंच येत राहावं. त्या संदर्भाने आज जी कीर्तनाची सेवा आहे, सकाळचं संत भोजन ज्यांनी घेतलं होतं वाल्मिक नामदेव पाटील यांचे चिरंजीव संदीप वाल्मिक पाटील आणि सुप्रसिद्ध बँड मोरिया बँडचे मालक भूषण दादा यांनी कीर्तनाची सेवा आवर्जून घेतलेली होती. की मी विचारलं होतं की भूषण दादा तुला नाव मोठं आहे, कीर्तनकार बी मोठा लागे बरं भाऊ. त्याने लगेच होकार दिला, भाऊ द्या खर्च, पाटील आहे घरचा.
नाही म्हणजे लेना आहेत ना मला. अतिशय आबासाहेबांनी शब्द दिला होता की तो नाही द्यावा, घाबरू नका, दी. भूषणदादांनी होकार दिला. त्याचबरोबरीने दरवर्षी कीर्तनाची सेवा आणि त्यांच्याकडे संत पंगत ही हक्काची असते. आपल्या गावात त्याही मंदिरात सप्ताह होतो, इकडेही होतो. कोणत्याही सप्त्यात आपला पुढाकार मोठ्या मनाने घेणारे आदरणीय आमचे काकाश्री शिवाजीराव विठ्ठल पाटील यांच्यासाठीही जोरात टाळी झाली पाहिजे. मागच्या वर्षी ऐन वेळेस रायभानजी महाराजांच्या कुटुंबात दुःखद निधन झाले असल्यामुळे त्यांना आम्ही हक्काने पंगत दिली होती. फक्त त्यांनी आम्हाला या वर्षी रिक्वेस्ट केली होती की महाराज आज माझ्यावर हक्क गाजवतायत, पण पुढच्या वर्षी माझा हक्क एकच राहील की मला एकादशीच्या दिवशी पंगत पाहिजे. काका मी तुमच्या शब्दाला टिकलो आणि तुम्ही सदैव अशीच मला मदत करत राहावी म्हणून मी सदैव तुमचं स्वागतही करत राहील. त्याचबरोबरीने आजचे कीर्तनकाराचे मुख्य यजमान व मानकरी भिकन धोंडू कोडी आदरणीय आमचे रायभान महाराज यांचे पिताश्री, त्याचबरोबरीने दत्तात्रय प्रभूंचं ज्यांच्या हातून आपण आगमन केलं ते महात्मे किती मोठे आहेत. आदरणीय आमचे गुरुवर्य मधुमाऊलींनी, मधुकरजी माऊलींनी सांगितलंच, त्यांच्या हातून आपण दत्तात्रय प्रभूंना आगमन करत असताना या दत्तात्रय प्रभूंच्या मूर्तीसाठी ज्यांनी मोठं योगदान दिलं, 55,551 रुपये कैलासवासी बळीराम आनंदा पाटील यांच्या स्मरणार्थ आमचे सहकारी, आमचे खजिनदार आत्माराम बळीराम पाटील, विकास बळीराम पाटील, भानुदास बळीराम पाटील, साहेबराव बळीराम पाटील आणि भाऊसाहेब शांताराम भाऊ बळीराम पाटील जाधव परिवाराने एवढं मोठं सहकार्य केलं म्हणून त्यांच्यासाठी ही टाळी वाजा. त्याचबरोबरीने दत्त मंदिराला जेव्हा जेव्हा पडतीच्या काळात फार मोठं ज्या परिवाराने सहकार्य केलं, ज्यांनी गरिबांना आपली फार मोठी धम्मक पूर्ण परिसरात भरून दिली, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचार हेच करी, आपल्या आईवडिलांचं उतभूत नाव प्रख्यात या पंचकृषीत करणारे आदरणीय आमचे चौधरी परिवारातले ज्यांनी 51,000 रुपये मूर्तीसाठी दिलेले होते असे नानासाहेब रमेश रावण चौधरी यांच्यासाठी सुद्धा जोरात टाळी झाली पाहिजे. या परिसरातलं भूषण अतिशय खूप मोठं योगदान ज्यांनी श्री गुरुदत्त मंदिरासाठी व मूर्तीसाठी दिलं असे असणारे आमचे दादाश्री प्रथमेश रामराव बोरसे यांच्यासाठी सुद्धा जोरात टाळी झाली पाहिजे.
या सर्व मान्यवरांचे मन भरून आभार व्यक्त करत असताना परिसरातील जी मंडळी आलेली आहे, अकुसप्पा असतील, अंतोर्लीहून, बांबरूडहून सर्व मंडळी, आमचे सर जे आलेले आहेत, त्याचबरोबरीने लोठारहून 3 दिवसापासून मंडळी येते आहे. खरंच तुमचं कौतुक करतो की तुम्ही एवढ्या थंडीत आमच्या गिरड नगरीमध्ये येतायत, कीर्तन श्रवण करतायत. त्याचबरोबरीने आमचे ओझरहून येणारे आमचे टेलर मामा आणि ज्यांचा आम्हाला बळ आहे आदरणीय आमचे आबासाहेब सुरेशजी आबा तिखेहून ते रोजच इथं आहेत, म्हणून या सर्वांचे आभार व्यक्त करत असताना ज्यांनी या लहान मुलांसाठी वर्गणी म्हणजे आपण ज्यांच्यासाठी लहान मुलांसाठी जे काही मागतोय याच्यामध्ये कदाचित एखाद्या वेळेस नाव राहू शकतं, मला सांगून द्या. आज 151 रुपये मंगळाबाई परमेश्वर पाटील, 200 रुपये निंबा गडबड धनगर, 200 रुपये ज्ञानेश्वर पंडित पाटील, 200 रुपये वृषाली निलेश पाटील सार्वेकर, त्याचबरोबर गोरख यादव धनगर 100 रुपये, संजय सीताराम पाटील 100 रुपये. अजूनही उद्या नाव वाचले जातील, पण अन्नदानासाठी ज्यांनी मोठं सहकार्य केलं, अन्नदानासाठी एस के बाबांच्या माध्यमातून एस के बाबांनी जे डोनर आणून दिले, ज्यांना आपण मोठे दाते म्हणतो आपल्या पद्धतीत, सुभाष लक्ष्मण शिंपी रिलायन्स टेलर पाचोरा यांनी एक तेलचा डबा दिला, यांच्यासाठी जोरात टाळी झाली पाहिजे. बाबूराव पितांबर मिस्त्री राहणार बारडोली, प्रकाश मिस्त्री व विकास मिस्त्री या मिस्त्री परिवाराकडनं बाबूराव पितांबर मिस्त्री बारडोलीकर यांनी 1 क्विंटल साखर दिले, यांचंही फार मोठ्या टाळ्यांनी स्वागत झालं पाहिजे. काल ज्यांनी मंदिरात विना पहारा घेतला होता आदरणीय आमचे मार्गदर्शक जितू दादा, आम्ही ज्यांना हक्काने म्हणतो असे आमचे जितू काका जितेंद्र पुंडलिक पाटील, भागवत दादा आणि महेंद्र धनगर यांनी काल पहाराची बाजू सांभाळत असताना मी त्यांचेही खूप मोठे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आजचा पहारा महिला वर्गाने घेतलेला आहे सुरेखाबाई भिकन आहिरे, अर्चनाबाई भागवत चिंचोरे, वंदनाबाई विलास पाटील, मंगलबाई शांतराम पाटील आणि यांच्यात जर अजून कोणी सहभागी झालं त्यांचं उद्या नाव सांगू, नाही तर त्यांनी नाव लिहितो नाही. पहिला मुद्दा तर 2 रोज जाणार होतो नाही, त्यामुळे बराच जण असं बरंच आहे माहिती नाही. आदरणीय आमचे रायभानजी महाराज सर्व बाजू सांभाळत असताना पुनश्च सांगतो की ज्या माय माऊलींचे कडसासाठी पैसे राहिलेले आहेत त्यांचा फोटो जर घरी आला नाही तर आमचा दोष राहणार नाही. प्रत्येक माय माऊलीने आपल्या मुलींकडचा जो हक्क सांगतोय आपण 1100 रुपये कडसासाठी आणले, तो खर्च आम्हाला पेलावत नाही, आम्हाला बाकी द्यायची अजून.
मी एकच सांगेल की तुम्ही साडी घेतली मुलीला तर ती एक दिवस मिटून जाईल, सोनं नाणं घेतलं ते चाललं जाईल, पण तुमच्या मुलीच्या घरी गिरड गावातला दत्तात्रय प्रभूंचा फोटो आणि मंदिराचा फोटो गेला तो तिच्या मुलांना एक आदर्श राहील की माझ्या आईला माहेरातून काहीतरी भेटवस्तू भेटली आहे आणि ही अविरतपणे त्या माहेरात दिसावी म्हणून आपल्या पोरींना फोन करून आवर्जून राहिलेल्या मायमाऊलींनी आपली सेवा इथपर्यंत आणा. महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक वादक महाराज मंडळी आदरणीय सागर दादा असतील, मयूर दादा असतील, तुमचंही शब्दसुमनांनी कौतुक करतो. जे मृदुंगमणी आहेत खूप गोड वाजवतात असे असणारे आमचे रोहित दादा, त्यांचंही स्वागत करतो. आणि शिक्षण घेत असणारी ही सर्व अनाथ मुलं जे आकाश महाराज सांभाळतायत, त्यांच्याबरोबर आलेले आमचे बापू महाराज, त्यांचे सहकारी यांचेही आभार व्यक्त करतो. भजनी मंडळाचे आभार व्यक्त करतो, साऊंड सिस्टीमचे आभार व्यक्त करतो. उद्या मठाधिपती खानदेशरत्न आपल्या घराघरापर्यंत ज्यांची वाणी गोड वाटते, आपल्या परिसरातलं गोड व्यक्तिमत्व आदरणीय गोविंदजी महाराज यांचं सुश्राव्य कीर्तन होईल. त्यासाठी सकाळी काकडा होईल, संध्याकाळी हरिपाठ होईल. बहुसंख्येने उपस्थित राहून आम्ही व्हिडिओ कॅसेट जे करतायत धमान्याहून आलेले दादांचं त्यांचंही स्वागत करतो. तरी सर्वांनी आपापली बाजू सांभाळून आपलं कार्य पार पाडत असताना तुम्ही केलेल्या सहकार्यातून सर्व काही उभं राहत असताना सर्वांचे आभार मानतो.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिलेले पुरे वेडे वाकुडे उत्तरे.
खुर्च्या ना, खुर्च्या खुर्च्या.
हो नाही विचारिला अधिकार. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया.